yawal शहरातील न्यू बचपन स्कूलच्या सभागृहात yawal तालुक्यातील सत्तेचाळीस गावातील महिलांना पाणी व गुणवत्ता विषयक माहिती व प्रात्यक्षिक करिता प्रशिक्षण सुरू करण्यात आले आहे. पेयजल व स्वच्छता मिशन, जलशक्ती मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या माध्यमातून हा उपक्रम राबवण्यात आला असून दोन दिवस प्रशिक्षण दिले जाणार आहे. गुरुवारी दिनांक वीस march रोजी सायंकाळी सात वाजेपर्यंत हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होता. yawal शहरातील विस्तारित भागात न्यू बचपन स्कूल आहे. या स्कूलमध्ये पेयजल व स्वच्छता मिशन, जलशक्ती मंत्रालय, नवी दिल्ली, भारत सरकार तसेच पाणी व स्वच्छता मिशन बेलापूर मुंबई आणि जिल्हा परिषद पाणी व स्वच्छता मिशन जिल्हा परिषद जळगाव यांच्या समन्वयाने जलजीवन मिशन अंतर्गत गावातील महिलांनी पाणी व गुणवत्ताविषयक माहिती घ्यावी व त्याचे प्रात्यक्षिक करता यावे म्हणून या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. मुख्य संसाधन संस्था राष्ट्रविकास ॲग्रो एज्युकेशन संस्था अंमळनेर यांच्या वतीने मास्टर ट्रेनर सुशील केदारे, राष्ट्रविकास संस्थेचे प्रशिक्षक नारायण अडकमोल आणि श्रीयुक्त भोई यांच्या माध्यमातून yawal तालुक्यातील सत्तेचाळीस गावातील महिलांना पाणी आणि पिण्याच्या पाण्याची गुणवत्ताविषयी माहिती देण्यात आली. पाण्यापासून उद्भवणारे आजार, त्याचप्रमाणे पाण्याचे योग्य व्यवस्थापन, शुद्ध पाण्याचा वापर आदी विविध प्रकारचे प्रात्यक्षिक आणि प्रशिक्षण महिलांना या ठिकाणी देण्यात आले. दोन दिवस सदर प्रशिक्षण हे चालणार असून गुरुवारी मोठ्या संख्येत महिलांची या ठिकाणी उपस्थिती होती. यात प्रामुख्याने अंगणवाडी सेविका यांची देखील उपस्थिती या कार्यक्रमात लाभली.
एवढा आता कसं झालंय? थोडासा लाल झालेला आहे मटन सारखा. ठीक आहे. आता किती झाले तिथे? पंधरा. खाली काय म्हटलंय?
खालीलप्रमाणे पाण्याच्या नमुन्यातील क्लोराईडचे प्रमाण मोजा. पाण्याच्या नमुन्यातील क्लोराईडचे प्रमाण पीपीएम मध्ये दहा एम जी क्लोराईड एम जीच्या थेंबांची संख्या. पाण्याच्या नमुन्यातील क्लोराईडचे प्रमाण शून्य पॉईंट नऊ मिलीग्रॅम प्रति लिटर पीपीएम मध्ये.
नाही, म्हणजे कितीला गुणायचं आहे आपल्याला ते थेंब?
दहा.
दहा. किती होतील?
दहा. दीड हजार.
पंधरा गुणिले दहा.
पंधरा.
पंधरा गुणिले दहा पंच.
एवढ्या नाही होणार. करा करा. किती होता? एकशे पन्नास होता. ठीक आहे, एकशे पन्नास होता. मग आपला योग्य आहे की नाही आपल्याला कसं समजेल? तर हे शेवटी दिलेलं आहे. याच्यामध्ये आपण आता कोणती केली आहे? क्लोराईड. आता क्लोराईडचं बघा, याच्यामध्ये पहिले क्लोराईडचं कोणती होती, कुठे क्लोराईड लिहिलेलं आहे
अडीचशे.
आणि याच्यामध्ये किती रेंज, किती ते प्रमाण कमीत कमी जास्तीत जास्त किती पाहिजे आणि कमीत कमी किती आहे?
हजार. अडीचशे.
नाही, खाली खाली दोनशे पन्नास आहे.
अडीचशे ना अडीचशे.
ठीक आहे, आपलं किती आहे? एकशे पन्नास आहे. म्हणजे आपलं पाणी जे आहे क्लोराईडसाठी चांगलं आहे. ठीक आहे, जर ते हजारच्या वरती गेलं तर ते दूषित आहे. ठीक आहे.
तर याच्या या चार्टची कुठे मॅच होते ते पण सांगा. सगळ्यांचं एकच म्हणणं पडतंय. ठीक आहे. तर हा किती आहे याच्यामध्ये नायट्रेट किती असेल इथे दिलेलं आहे शून्य पॉईंट शून्य दहा तीस पंचेचाळीस साठ आणि शंभर. तर आपलं कुठे येतोय दहा दहा पीपीएम पर्यंत आहे, म्हणजे आपलं पाणी नायट्रेटसाठी योग्य आहे. जर पंचेचाळीसच्या वर गेलं असतं तर ते आपलं दूषित राहिलं असतं नायट्रेटसाठी, बरोबर? आलं तुमच्या लक्षामध्ये? याच पद्धतीने तुम्हाला बाकीचे जे टेस्ट आहेत ते याच पद्धतीने करत चालायचे. जसं आयर्न हार्डनेस वगैरे करायचे आहेत का? हार्डनेस वगैरे हार्डनेस घेऊया.